सगळेच धडे पुस्तकात शिकायला मिळते असं नाही, काही धडे आपल्याला आपलं आयुष्य शिकवत असते. ते हाय, हॅलो, नमस्कार, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. मी सुरेखा, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम सो तुम्हा सर्वांना हॅपी दिवाळी आणि खूप खूप धन्यवाद एवढं मला सपोर्ट करताय. असेच तुमचे प्रेम आणि सपोर्ट असू द्या. तर चला वळूया किचनकडे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सगळ्यांना आवडणारी अशी खुसखुशीत लसूण शेव, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी ही लसूण शेव आहे. तर खूप छान अशी लागते ही लसूण शेव. त्यासाठी आपल्याला एक किलो मी इथं बेसन घेतलेलं आहे आणि बेसन चाळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला मीठ घेतलं आहे मी, दोन चमचे मीठ आहे, दोन चम्मच ओवा आहे आणि दोन चम्मच मी जिरा घेतलेला आहे आणि हे ऑइल आहे जे एक प्यालाच्या जवळजवळ आहे, म्हणजे एक कप धरून घ्या एक किलोला एवढं ऑइल घेतलं आहे. आणि जो ओवा आणि जिरा आहे तो मिक्सीमध्ये बारीक करून घ्यायचा आहे पहिले. तर लसूण शेव म्हटल्यावरती मी तुम्हाला लसूण दाखवायला विसरली, तर लसूण लसूण शेव म्हटल्यावरती लसूण पाहिजेच, लसूण आणि वेगळं काहीतरी, म्हणून मी त्याच्यात दोन मिरच्या टाकलेल्या आहे. आणि मग पाणी टाकून आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आणि ते पेस्टला आपल्याला गाळून घ्यायचं आहे, बारीक चाळणीमधून गाळायची आहे. आणि जेणेकरून जेव्हा आपण शेव पाडायला घेणार ते जो ओवा, जिरा, लसूण आहे ते अडकणार नाही आपल्या शेवमध्ये आणि इझिली आपली शेव पाडून होणार. म्हणून आपल्याला हे गाळून नंतर पीठ मळताना हे जे आपण गाळलेलं पाणी आहे हे पीठ मळताना आपल्याला घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला मिरची पावडर मी ॲड केलेला आहे दोन चम्मच आणि कलरसाठी हळद टाकला आहे आणि माझ्याकडे थोडं धना पावडर होता ते पण मी थोडंसं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर ते ऑइल जो आपण काढला होता एक कप, ते ऑइल पण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ऑइल, मीठ हे सगळं आपल्या बेसनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पहिले, पाणी टाकायच्या पहिले. आणि नंतर मग मिक्स झाल्यावरती थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला जे आहे हे पीठ मळायचं आहे. एकदाच पाणी टाकायचं नाही आहे, कारण एकदा जर तुम्ही पाणी टाकलं तर पीठ आपलं सैल होऊ सैल होऊ शकते आणि सैल झाल्यावरती परत आपल्याला त्याच्यात बेसन ॲड करावं लागेल. बेसन ॲड केलं की मग बाकीची जी टेस्ट आहे ती आपली डगमगून जाते, म्हणजे वेगळंच काहीतरी होते. म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आणि समजा तुमचं सैल झालंच तर तुम्ही बेसन जर ॲड केला तर तुम्ही मीठ, तिखट याच्यामध्ये थोडं थोडं ॲड करजा, पण माझ्या मनाने तर तुम्ही थोडं थोडं पाणी टाकूनच मळा, ते आपलं जी टेस्ट आहे ती बिघडणार नाही. असं पीठ मळून घ्यायचं आहे सॉफ्टपैकी, मस्त असं पीठ मळून हे करायचं आहे. याला आपल्याला काय असं म्हणजे दहा पंधरा मिनटं असं ठेवायची पण गरज नाही. पीठ मळून झालं की आपण लगेच शेव पण पाडू शकतो. तर असं सॉफ्ट असं पीठ झालं पाहिजे. बघू शकता तुम्ही असं बोटाने अलगद आपलं म्हणजे नरम पाहिजे. जसं आपण चपातीला पीठ मळतो त्याच्या वेळेस थोडंसं नरम आणि कडक तेल करायचं आहे. कडक कडक तेल करूनच आपल्याला शेव पाडायला घ्यायची आहे, जेणेकरून आपण जेव्हा शेव पाडायला घेईल ती एकदम फ्राय होऊन वरती आली पाहिजे असं. आणि एकच राऊंड फिरवायचं आहे. एकावरती एक राऊंड फिरवत गेलं की जो कल शेवचा कलर आहे तो चेंज होतो आणि आतमधल्या जे शेव आहेत ते कच्च्याच राहतात. म्हणून आपल्याला एकच राऊंड फिरवा की जास्त पण ते म्हणजे कलर चेंज झाला की वेगळीच टेस्ट येते, चांगलं नाही लागत. म्हणून एकच वेळेस फिरवायचा आपला साचा शेवचा. आणि बघू शकता तुम्ही असं आपल्याला दोन्ही साईडनं त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं फ्राय झाल्यावरती मग वेगळं असं काढून घ्यायची आपल्याला मस्तपैकी. खूप छान अशी लागते ही शेव, लसूण शेव सगळ्यांना आवडते. बघू शकता खाण्यासाठी रेडी आहे ही शेव, बघूनच तोंडाला पाणी सुटते, खूप मस्त लागते. तुम्ही असं बनवून डब्यामध्ये भरून पण ठेवू शकता, हे खराब होत नाही. पंधरा वीस दिवस, एक महिना पण राहते. असं नाही की फ्रीजमध्येच ठेवली पाहिजे, असं बाहेर बाहेर पण राहते, कारण ही फ्राय केलेली आहे आपण, ती खराब होत नाही. असं मध्ये काय आपण भेळ वगैरे बनवायचं असलं तर ही शेव टाकून आपण खाऊ शकतो. आणि अशी पण खूप छान लागते, मस्त लागते. बनवून बघा लसूण शेव. आणि कशी वाटली ही रेसिपी ती मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.